पक्षाघात म्हणजे मेंदूतील रक्तप्रवाहात अडथळा आल्यामुळे मेंदूच्या काही भागांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्या भागातील पेशी नष्ट होतात. याला स्ट्रोक किंवा पक्षाघात असेही म्हणतात. पक्षाघात होण्याची दोन प्रमुख कारणे आहेत. एक म्हणजे रक्तवाहिन्या ब्लॉक होणे आणि दुसरे म्हणजे रक्तवाहिन्या फुटणे. पक्षाघात टाळण्यासाठी काय उपाय करावेत? सर्वप्रथम आपल्या आहाराकडे लक्ष देणे आवश्यक आहे. संतुलित आणि पोषणयुक्त आहार घेणे म्हणजे ताजे फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, कडधान्य आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडयुक्त पदार्थ जसे की मासे, अक्रोड, बदाम यांचा समावेश करणे. जास्त मीठ, साखर आणि तळलेले पदार्थ टाळा, कारण हे रक्तदाब वाढवतात आणि रक्तवाहिन्यांवर विपरीत परिणाम करतात. दुसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे नियमित व्यायाम करणे. दररोज किमान 30 मिनिटं चालणे, धावणे, योग किंवा कोणतीही शारीरिक क्रियाशीलता केल्याने रक्ताभिसरण सुधारते. शरीरातील कॅलरीज जळतात आणि वजन नियंत्रित राहते. यामुळे रक्तदाब, मधुमेह आणि कोलेस्ट्रॉल यावर नियंत्रण ठेवणे शक्य होते. aikahoaikamarathipodcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.